ज्योती, डॉक्टरला भेटून आलो मी. डॉक्टर म्हणे, नर्सही म्हणे, म्हणे द्या म्हणे तिला आता काहीतरी खाले म्हणे, चाय ना बिस्किट द्या म्हणे, पार्लेची आणू काय? खातं काय? मग संध्याकाळी काही आई बनवून आण. हा, खातं काय? देऊ का आणू?
नाही जी, मला नाही खायचं जतीनजी, काहीच नाही खायचं. बाबू कसा आहे आपलावाला बाबू? बाबू कसा आहे जी? तुम्ही पाहिलं होतं का जी त्याले? बाबूले कसा आहे जी बाबू आपला?
बाबू चांगला आहे आपला ज्योती, तू टेन्शन नको घेऊ. बाबू चांगला आहे. तुले काय वाटते, चांगला नाही आहे का? मी आहो ना, मी करतो ना सर्व काही बरोबर. तू काय टेन्शन घेऊन राहिली? तू फक्त त्याकडे लक्ष दे, त्या तब्येतीकडे लक्ष दे, त्याकडे लक्ष दे. डॉक्टर म्हणे तू लय वीक आहे म्हणे. हा, तिले म्हणे खाले द्या म्हणे आता बिस्किट बिस्किट, चाय बिस्किट सध्याचं. आता सध्या चाय बिस्किट कस खाले सांगितलं. हा, संध्याकाळी मग आई काहीतरी बनवून आणन त्यासाठी. हा, सध्या चाय बिस्किटच खाय.
जतीनजी, खाऊशच लागून नाही राहिलं मला. असं वाटते का बाबूले पाहाले जाव, पण मला उठताच येऊन नाही राहिला. आपला बाबू कसा आहे जी? आ, मी जेव्हा बेहोश होती तेव्हा जर माझ्याजवळ होता नाही बाबू. कोणाजवळ होता, कुठं नेलं तुम्ही, नंतर माहीत पडलं मला. आईनं सांगितलं काचात आहे म्हणून. बाबूले तर झाला तर मी पाहिलंही नाही जी जतीनजी. मला बाबूले पाहायचं आहे ना जी जतीनजी. कसा आहे जी जतीनजी बाबू, कसा आहे?
आता इले कसं समजावून सांगू, इले कसं समजावून सांगू? हे ऐकूनही नाही राहिली. आता बाबू तर खालच्या फ्लोअरवर आहे. हा, आता कसं करावं इले? इले चालता नाही येत, उठता नाही येत.
जवाई, तुम्हाला ते नर्स बोलून राहिली ना जी, काहीतरी काम आहे म्हणते ना. आ, तुम्हाला आवाज देऊन राहिली बा ते केबिन तिच्या त्या ऑफिसमध्ये. जा ना, ते काय म्हणते तर.
जातो ना मामीजी, जातो जातो. मी काय म्हणलं, आई आहे का बाहेर, का गेली आई घरी?
नाही नाही, तुमच्या आईले मी पाठवलं, कौसुबाईले, कौसुबाईले पाठवलं. येन डब्बा पाणी घेऊन येन ठेवा द्या. कौसुबाई जातो म्हणे, आंघोळ पाणी करतो म्हणे. हा, काल रात्री इथंच थांबल्या, मी आली तर रात्री. आता कुठं तुम्हीच 4 वाजता आली का नाही? हा, तर आता ते तुम्ही पोरगी नाही का आपली याची श्यामची हे साई आहे घरी, तर मला उशीरच झाला बाई तिच्याच्यानं. तर मग मले उशीर झाल्यावर मग आईले, तुमची आई म्हणे मी नाही जात म्हणे, तर रात्रभर इथंच थांबल्या मग त्या बी आणि मी बी. आज सकाळीच गेल्या त्या. तर आता येईन ना त्या 3-4 वाजता येईन. मी म्हटलं या तुम्ही, मले घरी आहे म्हटलं काम, कारण की ते पोरीचे घरचे येऊन राहिले ना, ते काय नाव आहे, संध्याच्या घरचे, तर आपल्याला असणं जरुरी आहे. आ, मग मी जातो न लगेच येतो. आ.
हो हो, चालेल चालेल.
नर्स काहीतरी म्हणे बा, ते काहीतरी इंजेक्शन काहीतरी ते मेडिकल आणायचं आहे म्हणे, तर तुम्हाला आवाज देऊन राहिली ते नर्स. आ, तर जा. तुम्हाला मी तिकडं पाहून राहिली, तुम्हाला इकडं पाहून राहिली, तुम्ही काही दिसलेच नाही बाप्पा. शेवटी ज्योती जवळ आली. काय म्हणते ज्योती?
ज्योती म्हणते बाबूला पाहायला जायचं आहे.
आ बाई ज्योती, तुला उठता नाही येत, बसता नाही येत बरोबर, काही नाही. आ, तू काय टेन्शन घेतो हो बाबूचं? हाय ना बाबू, मस्त आहे बाबू. हा, काही नाही, ते थोडंसं नाही का त्याला इन्फेक्शन झालं का नाही म्हणून ठेवलं त्याले काचात. मग डॉक्टरची भेट घेतली ना आम्ही, डॉक्टर येते ना, राऊंड होते ना डॉक्टरचा, सांगते ना. मी जातो, ती सासू जाते, तिथं थांबा लागते का नाही? हा, त्या बाबू जवळ म्हणजे अंदर नाही जाऊ देत, पण बाहेरूनच थोडंसं लक्ष द्यावं लागते त्याले, हे करा लागते. तर मग ते डोळ्याले काहीतरी लावते बाई त्या डोळ्याले. हा, त्यावाल्या काचात ठेवलं तर डोळे उघडे ठेवत नाही लेकराचे. हा, तर पाहा लागते थोडंसं. हाव ना बाई आम्ही, तू काय लय टेन्शन घेतो आम्ही असल्यावर.
मामीजी, मी तिला समजावूनच राहिलो, ती म्हणते मला पाहायचंच आहे, पाहायचंच आहे, पाहायचंच आहे. आता इले कसं नाही.
जा तुम्ही ते मेडिकल घेऊन या, मी समजावतो तिले. जा. ए, जवाई, जतीन जवाई.
हा, बोला ना मामीजी, काय म्हणता?
जी, तुमच्या आईले याले उशीर होयन थोडस नाही का, ते खाली नाही का कॅटलीत गरम पाणी भेटते 5-10 रुपयाचं विकत. आम्ही का नाही स्टीलची कॅटली आणली काल. हा, इथूनच घेतली बाई विकत, घरी होती नाही, चला म्हटलं घ्या म्हटलं. हा, चांगली घेतली आणि मस्त हाय ते वाली. हा, तर त्याच्यात नाही का गरम पाणी घेऊन या ज्योतीले द्यासाठी. आता देऊ येते तिले पाणी गिनी थोडंसं, होटाले गिटाले लावाले, थोडं प्याले, तर घेऊन या 10-15 रुपये देऊन खालून. आता तुमची आई गरम करून कधी आणन, याले टाइम लागन त्याले. हा, आणि थोडसा चहा आहे ना बिस्किट घेऊन या. ते नर्स 10 वेळा सांगू राहिली, खाले द्या, खाले द्या तिले करून.
हो हो मामीजी, आता मी आणणारच होतो, आणणारच होतो. बरं, आणतो आणतो.
जा मग घेऊन या. आई, लय त्रास होते आई, पोटात असे काटे रुतल्यावानी वाटून राहिलं आई व. इथं तर लयच दुखते व आई व, लय असं खाली खाली वाटते पोटात, असं वाटते गड्डा पडला का काय का पोटात आई. असं असते का आई? मला तर माहीतही नव्हतं आई. हो माय बाई, हा त्रास होते मा होते हो बाई व. तू येतं सीझर झालं हो बाई व. हा, काही नाही, सर्व बरोबर होते आता, तू टेन्शन नको घेऊ, आम्ही हाव ना. आता लेकरू पैदा करणं बिचारे माय बनणं साधी गोष्ट आहे का हो बाई? आ, जन्म देणं म्हणजे मग काऊन म्हणते तर? आ, सांग बरं, मायले ईश्वराचा हे म्हणते अवतार काऊन म्हणते तर? आ, मग ते आपल्या जीवातून जीव काढून लेकराले पैदा करते बाई. मग तिचे पूर्ण शरीराचे नसा नसा हे होते लेकरू पैदा करताना. मग आईले देवाचा दर्जा दिलेला आहे म्हटलं, काऊन दिलेला आहे? उलीस लागलं तर आपण सहन नाही करू शकत. आ, कोमल राहतो आपण, नाजूक राहतो बाया. हा, पण एवढी मोठी शक्ती दिली देवानं आपल्याला लेकरू पैदा करायची. सांग बरं बाई, इथून हे चमत्कारच आहे ना ज्योती. मग सगळ्याला येते मा हे दिवस, करा लागते हो बाई हो तेवढं. हा, माय होय बिचारे, माय झाल्यावरच समजते. आता तुले तर अजून समोर लय समजायचं बाकी आहे.
आता तर बिचारे तू माय बनली, आता लेकराचं किती करा लागन तुले आता सामोर. असं कळ नाही पलटू देतो आई हो मले, असं कंबर अशी लागून जाते. ते नर्स येते आणि मग तिले पलटून मागतो, ते देते पलटून. नर्स चांगले आहे बाई इच्छा. नाही, बाकीचे सगळे चांगले आहे, डॉक्टर गिक्टर नर्स की. ते एकच मोठी एकड आहे लेकाची, ते चष्मेवाली. आ ते तिले एखाद दिवस चांगली बावरतोच मी. हा नखरे केले तिनं तर. आज रोशनही आला नाही आणि शीतल पण नाही येणार आहे. आज मी एकटीच जाणार. काय माहीत काय झालं तर मला ना आज कॉलेजमध्ये जायची बिलकुल इच्छाच नाही आहे. असं वाटते ना घरी परत चाललं जाव, पण ना एक प्रॅक्टिकल नसतं ना तर मी गेली पण नसती. मला ना आज ना असं थोडं असं एकदम असं वीकनेस जास्तच वाटत आहे मला, आज जाऊशाच वाटत नाही आहे.
तुम्ही से तुम्ही को चुराएंगे हम, तुम्ही से तुम्ही को चुराएंगे हम, मोहब्बत की दुनिया बसाएंगे हम, तुम्ही से तुम्ही को चुराएंगे हम.
मेंटल नॉनसेन्स, तुला काही मॅनर्स वगैरे आहे का नाही रे? किती घाबरली मी. आ मी म्हटलं कोण गाणे म्हणत आहे, असं लोफरटासारखं वागतं ना, म्हणून मला तुझा राग येते राहुल. डफर कुठला.
च्या बहीण माय बिन तर झाला आता इथं चालू. ते पाहिजे बरं इकडं, पाहिजे पाहिजे इकडं पाहिजे बरं. ऐ सोनम पाहिजे, ते पाय लागतो बिचारे. अहो मला सवय आहे, हा गाणे म्हणायची सवय आहे, माय तोंड चालूच राहते गाणे म्हणणं. तुला पाहून गाणे म्हणतो काय हो मी? 10 वेळा एकच गोष्ट एकच गोष्ट सांगायला लावतो मध्ये. हा आणि तू शिकली आहे का? मी तुला माहिती आहे का माझं शिक्षण किती झालं आहे तो? हा शिकून राहिली मध्ये, इंग्लिश मधून शिवा देऊन राहिली मध्ये. हा तुला काय वाटलं मला इंग्लिश शिकून समजत नाही का? BSc झालं आहे मायावाला म्हटलं, शिकलेला आहो मी, काही अनपढ थोडी आहे, मला समजणार नाही. हा एकच गोष्ट 10 वेळा सांगायला लावतो मला निसती. हा माय तोंड होय. आता काही तसं काही गाणं म्हणतले मायावर काही केस लागून काय का केस लावतो मायावर मला गाणं म्हणतो म्हणून? मी जर मराठीमधून शिवा दिलं आणि बहीण हिले हे उठूनच पाहायची होय.
काय म्हटलं तुम्हाला? पुन्हा म्हण, पुन्हा म्हण, काय म्हटलं रे तुम्हाला? राहुल काय म्हटलं सांग पटकन.
काय नाही, काही नाही, जेवली काय?
शिकलेला आहे म्हणतं तर असं कशाला वागतं मग? आ गाणेच म्हणतं, नुसतं गाणेच म्हणतं आणि मलाच पाहून गाणे म्हणतं तू, आणि म्हणतो तुला पाहून मी गाणे म्हटलं नाही, मला सवय आहे, सवय आहे. मी तुझ्या समोर आल्यावरच तुझी सवय निघते का बाहेर?
काय बोलावं आता हिच्यासोबत? अहो माय माझे, आता काय सांगू तुले, जाऊ दे. तू का नाही तिकडं तोंड करून बस, तुला माय तोंड पसंत नाही ना, बस तिकडं तोंड करून.
काही सांगू नको मला तू, काहीच सांगू नको. बाबू राहुल, गाडी गेली का रे आपली? बस बस गेली का रे 10:30ची?
नाही नाही काकू, बरं झालं तुम्ही आले तर, बसा ना. जायचीच आहे, जायचीच आहे काकू, बस जायचीच आहे.
माय बाई, मी किती किती घाई घाईत पाय रे, किती घाई घाईत आली बाई मी, बस जाईन बा म्हणून. बरं झालं बापा बस जायची आहे तर.
कुठं चालले काकू तुम्ही?
अरे लाडकी बहिणीचे पैसे आले बाप्पा बायाले, मध्ये जून महिन्यापासून आलेच नाही रे राहुल. आ KYC केली, सारं केलं. आता म्हटलं दवाखान्यात जातो तिकडं. आ आपल्या हिची बाईले म्हटलं तिनं कपडे सांगितले होते का नाही, आ ते ज्योतीसाठी, तर कपडे गाऊन घेऊन ते नेऊन देतो आणि बँकेतही जाऊन पाहतो म्हटलं, जून महिन्यापासून यावेळेस जमा झाले असन तर पाहतो बा म्हटलं. आलेच नाही, लय जरूरत आहे रे पैशाची, आणि आलेच नाही बाप्पा. आता तरी जाऊन पाहतो म्हटलं, आले असन तर.
मायले तर आली जी काकू.
मायले आले बाप्पा, मले नाही आले ना, जून महिन्यापासून बंदच झाले ना. मग ज्याले गरीबाले जरूरत आहे तर त्याचे कटूनच गेले नाव, आणि ज्याच्या घरी जरूरत नाही बाई त्याले भेटूनच राहिले, भेटूनच राहिले. आ ज्याच्या घरी वावर हे ते आहे, गाड्या घोड्या, आ मार भेटते मार भेटते ना. आमच्या घरी काही नसून आम्हाला जरूरत असून भेटून नाही राहिली बापा मले. जून महिन्यापासून बंदच झाले मायवाले.
या बसा मग या. मी माझ्या मित्राला फोन लावला होता, सिंधीपर्यंत बस आहे, येते येते या.
ते झाली का रे बस मग आपल्या इथं येते आता 5-10 मिनिटानं.
मी माय नाव नका सांगू बाप्पा हा, माय सासूले. तुम्हाला माहित आहे ना मग माय सासू बोलते. हा तुला सांगितलं म्हणा ना, आणि तसंही बी मी तुम्हाला सांगितलं नाही. तुम्हीच घरात आल्या स्वयंपाक रूम मध्ये तर तुम्हाला दिसल्या या ताई. हा मी ना सांगितलं नाही तुम्हाला, नाही तर माय सासू मग मलेच बोलन. कमी नाही बोलत माय सासू मग मले. आ त्या पोटात गोष्ट पचत नाही ना, असं आणि तसं बोलायला बसली तर लय बोलते मग माय सासू.
आता मी आली नसती तर काही मला माहित नसतं पडलं बाई. हा आता माया पोरीचीच ननद होय, मला माहित पडलं सारं काही गोष्टी माहित पडाले. तेवढं काय आहे, तुनं किती काही लपवलं आणि त्या सासूनं लपवलं तर काही माहित नाही पडत. आणि मी ऐकलं होतं घनश्यामले बोलतानी, मग त्या दरवाजातूनच चालली होती मी, तर घनश्याम सांगून राहिला होता त्या सासूले, तेव्हाच ऐकलं. मग म्हणून मी भेटायला आली बाई इले, हा या पोरीले संध्याले. बाई तुम्हाला समजत नाही का हो संध्या? हा असं करावं का हो? आणि जवायले गिवाले माहित आहे का नाही माहित आहे? आ जवायले फोन करू का, सांगू का जवायले फोन करून?
माहित नाही, घनश्याम दादानं सांगितलं वाटते फोन करून. दादा नाही येऊन राहिले वाटते. लय लढून राहिले त्या ताई कालपासून, जेवले नाही बरोबर. आ जेवाले माया भाऊ मारन, माई आई मारन, अशाच करून राहिल्या त्या. असं थोडी. आणि तेवाला पोरगा म्हणते, मामी नाही का पैसे गिसे सगळं घेऊन उठून पळायला म्हणते बाप्पा.
अरे देवा, अरे देवा, पैसे गिसे म्हणजे तुमच्या घरी गिरी चोरी गेली का त्या पोरानं?
नाही नाही, त्यानं चोरी नाही केली. काय सांगू आता यावाल्या मामीले, त्यानं चोरी नाही केली, मी नसतं केली माझ्या घरी चोरी, त्यानं नाही केली, मीनच मनच केली त्याच्यामुळे चोरी.
अहो रोशनी, ए रोशनी. माय बाई, माय सासू आली वाटते. माय सासू आली जी अंत माय, मी माय सासू आली. अमाय बाई, अंताले पत्ता लागलाच वाटते नाही? तुले कोणा सांगितलं हो बाप्पा?
अहो, मी घनश्यामले बोलताना ऐकलं होतं, म्हणून तर आली बाई भेटाले या पोरीले.
त्या जवाईन येईन आली ना बाई माझ्यासोबत शाटोत. चालू बाई संध्या, चल. आता जे होईन ते होईन बाई, एवढी मोठी चूक केली आणि आता कायले घाबरून राहिली न लढून राहिली बाई. चालू बाई, ये ये. ते घाबरल्यासारखे त्याले जीवात जीव आला. मग पोरगी इथं आमच्या घरी हाय म्हणल्या बरोबर नाही का, जीवात जीव आला बाई. आणि ते माय पा किती लढून राहिली ते माय. चालू बाई, ये बाई, चल.
मी नाही येत जी काकू, मी नाही येत. आई लय मारन मले काकू. मी नाही येत ना जी काकू, आई लय मारन. या पोरीले पहिले नाही समजलं बाई मारन म्हणून माय. आ असे काम करून ठेवले आणि बरं ठेवले तर ठेवले, पोरगाही धड नाही पाहिला. आ 420च पोरगा निघाला थोय बी. अशाही पोराईवर प्रेम करते बाई पोरी आजकालच्या. निदान हे पाहायचं तर कॅपॅसिटी असली पाहिजे का पोरग कसं आहे का आहे. आ निवय असं आपलं.
आता बोलणारच आहे बाई, तुम्ही एवढं मोठं कांडच करून ठेवलं, बोलणार नाही तर का? आ दोन चार चापटा बोल नाही तरी चुपचाप ऐकून घ्यायचं बाई. आता तू केलंस तसं तर मग आ राग होय माय होय ते राग नाही येन तर काय मायले. चालू बाई, चल चल ना. लगे अरे घराचा सत्यानाश करून राहिली होती तू. हा हलकटे, गेली होती मेली कोण नाही तिकडे जाऊन. हा काय आली मग, काय आली इकडे वापस? हा आमचं तोंड काढ पडायला आली काय? हा मरा लागत होतं ना त्याच्यासोबतच. सर्व घरचं सोनं नाणं सर्वच घेऊन गेली त्याच्या मांग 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 मांग. असं काय दिसलं होतं त्याच्यात तुले? हा काय दिसलं एवढं? हा तुले त्याच्याजवळ सारं घर बरबाद करून राहिली होती. माय माणूस तिकडं बिमार पडून राहिला. हा बिमार पडला माय माणूस त्याले. काय सांगा बाई आता, काय करावं बाई मी?
मरा लागत होतं ना नालायके, मरा लागत होतं ना. माय माणूस तिकडं बिमार पडला, कशानं काही झालं असतं तर. 100 वेळा सांगितलं तिले समजावून का ते पोट्ट चांगलं नाही, चांगलं नाही. हा घेतलं ना आता, हा सगळं काही नेलं ना त्याला, इथे येऊन बसली तू. हा मरा तरी लागत होतं, मेली काम नाही मग तू. हा आमच्या मागचं सर्व गेलं असतं ना, सर्व झाले पाप. कटवणाची पोट्टी जात नाही म्हणे कर ना तू. हा तू काय म्हणे हो त्या दिवशी? बाई म्हटलं तुले जाऊ नको, मागं पुढे त्याच्यासोबत जाशील घेशील. नाही बाई म्हणे, मी उठून नाही पाहतो म्हणे, तुमच्या मतानच करतो. हे माहिती आला नाही. हा माय बाबाच्या डोळ्यात हा माती टाकली तू ना, जेवणा खावना आता आम्हाला अन्न गोड नाही लागू राहिला. रात्रीपासून एक घास नाही जेवला बाई तो माणूस. मी बी हा ते पोरगी नाही जेवली येऊ नाही, हा तो भाऊही नाही जेवला. लाज नाही इले थोडीशी बी. एका पोट्ट्याच्या मागं सारं घर बरबाद करून राहिली आमचं वाला. आई सोड ना आई व, माझ्याकडून गलती झाली ना आई व, मी ना ऐकलं नाही कोणाच्या मतानं. सोड ना आई व मले, मी नाही करणार आता. आता काय करतो तू? आता अजून काय करायचं राहिलं? एक काम कर ना, आम्हाला जहर देऊन दे, जहर देऊन दे हो तू, मग कर तुला काय करायचं आहे. अजून राहिलंच नाही काय करायचं.
माय नका मारूजी इन बाई, एवढं काय मारता जी? जाऊ दे ना आता, पोरी बारीची जात होय, द्या सोडून. लय मारलं ना तुम्ही.
मारू द्या, मारू द्या मामीजी, मारू द्या, तिला तसंच पाहिजे. हा, 100 वेळा आम्ही समजावून सांगितलं तिले. हा, 100 वेळा समजावून सांगितलं, तिच्या लक्षात नाही आलं. हा, मारू द्या इले, इले असंच पाहिजे मामीजी, इले असंच पाहिजे.
आजी पण जवाई झालं ना आता, लय झालं ना, मारलं, लय मारलं बाईनं तिले. हा, बाईनं लय मारलं, झालं ना आता, होते गलती. हा हो, गलती गिलती लय मोठी केली म्हणा, लहानशी गलती नाही केली तिनं. आता एवढं मोठं सोनं नाणं जाऊ द्या, पण पोरगी सुखरूप आहे ना तुमची? हा, पोरगी तर सुखरूप आहे ना, जाऊ दे ना मग आता, द्या बाई सोडून द्या द्या. हा, रात्रीपासून ते बी जेवली नाही जी काही घास. हा, पोरगी झोपली नाही, नुसती लढत लढतच आहे. माय आई मारण, भाऊ मारण, माय आई मारणच करून राहिली बिचारी.
मार खाण्यात जोगतीच आहे नाही ए बाई, काय करावं आता ना? तुम्हाला माहित नाही, माझ्या घरी माय माणूस माणूस बीमार पडला बाई, मायावाला घरचा माणूस, आईचा वाला बाप, छाती पकडून छाती दुखते, छाती दुखते. रात्रभर माई पोरगी ना मी बाम लावलं, बाम लावलं, हे केलं, दवाखान्यातून नेलं, दवाखान्यातून घरी आणलं. हा, तो माणूसच येत होता, पण त्या माणसाची तब्येत खराब राहिली. माय मोठ्या पोरीला घरी ठेवलं आणि आम्ही दोघं मायले इकडं आलो इले घ्याले. या पोट्टीले सांगावं काय करावं, हा? काय करावं माय बापाने सांगा आता तुम्ही. आजूबाजूला शेजारायले माहित पडलं ना तर तू तू एनजी बाई सारं. हा? आणि तो माणूस तर एवढा टेची आहे हिचा बाप. हा? तो आता जरी नाही पण समोर जाऊन त्यानं काही नाही काही केलंच असतं, त्याला नाही होत बाई सहन, कोण जर टोमणा मारला असता एखाद्यानं तर सांगा. तरी हिच्या मतानं आम्ही ऐकलं, या पोट्टीच्या मतानं. हा? त्याला म्हटलं घेऊन ये म्हटलं तिले त्या पोराले, ते पोरग तर नाही झालं आणि हे उठून पाहिली त्याच्या मागं. सांगावं मग किती अक्कलवान आहे हे पोरगी. पोराले बोलून काऊन नाही आणलं हो बाई तू? हा, माय बापा तर करून द्याले तयार होते हो बाई तुमचेवाले. हा हो हो संध्या, आणलं काऊन नाही हो बाई? हा नाही आला तो, दादानं धमकी दिली म्हणे, सागर दादानं त्याले घरी येशील तर तुले कांडतो म्हणून धरून त्याच्या गावात जाऊन तमाशा केला म्हणे दादानं म्हणे, म्हणून तो नाही आला. मला वाटलं म्हणून मी त्याच्यासोबत गेली.
हा? अहो, मी तर त्या पोट्टेला कधी भेटलोही नाही, पाहिलंही नाही, मला माहितही नाही होते पोट्ट कोणतं आहे तर. मी काय जाऊ त्याच्या गावात? हा, त्याच्या मायनं बहिणीनं माझ्यावर केस नसते केली का त्याच्या गावात गेलो असतो तर? एवढी अक्कल नाही का हो तुले? हा, आणि तुले मी पहिलेच म्हणलं होतं का मी त्या मतानं करून द्यायला तयार आहे, तर मला त्याच्या गावात जायची काही गरज होती का? एवढी तर अक्कल पाहिजे ना तुले.
दादा मला त्यानं तसं सांगितलं, दादा तू गेला म्हणून तुला मारलं म्हणून. मले म्हणे घरी सांगू नको म्हणे, आपण म्हणे चाललं जाऊ म्हणे, तिकडं बाहेर जाऊन लग्न करू म्हणे दादा. मग मला त्याचं खरंच वाटलं, मला तिथं बसून ठेवलं, बॅग घेऊन गेला. मला नाही माहित होतं दादा, मला माफ करू आई, मी याच्यानंतर तुमच्या मतानं जसं म्हणीन तसं करीन आई. मला त्यानं फसवलं दादा, त्याला सोडू नको, त्याला ना रिपोर्ट दे त्याच्या नावाचं. त्यानं मला एकटं ठेवलं रोडवर रात्रीच्या.
आता अक्कल आली तुला नालायक हे, हा? आता अक्कल आली तुला नाही? हा, त्याचा रिपोर्ट then, त्याचा असं then, त्याचा तसं दे. आता अक्कल आली? आणि आतापर्यंत अक्कल नाही आली तुला, आहे ना? सर्व काही घडल्यावरच तुम्हा पोरीला अक्कल येते, तोपर्यंत अक्कल नाही येत.
हो ना बाई, हे बी खरंच आहे हो. हा, माय बाप कोणते सांगते तर चांगले सांगते बाई. हा, नाही माय बापा नाही म्हणा, ऐकायचं पोरीच्या मतानं कसं आहे का आहे पाहायचं पहिले पोरग. हा, आणि तू आईनं बाई तुले बाबानं आईनं भावानं त्या पोराले बोलवलं, सर्व गेलं, ते पोरग घरपर्यंत आलं नाही तेव्हा समजायला पाहिजे नव्हतं हो बाई तुले. हा,
एवढी अक्कल असती ले बाई तर काय असं घडलं असतं? आ पोरगी असी इले काही केलं असतं त्यानं, मार मुदान मारून टाकलं असतं, कुठं दिलं असतं फेकून, तर मग काय केलं असतं बापा? सांगा बरं. हा, आता किती केसेस घडून राहिल्या जी अशा? हा, सांगा बरं, काय कराव बापा, काय नाही. हा, जीवाले सारा हेच आहे हो बापा. टाका त्याले जेलात नालायकाले. हा, दुसऱ्याच्या पोरीचा असा कबाडा करून ठेवते. हा, जवान जुवान पोरगी बाई तिथं अंधारात, वा रे वा. हा, काही वाटलं का नाही वाटलं त्याले? लोपरटस आहे बाई तो एक नंबरचा लफंडर पोट्ट. हा, लफंडर पोट्ट राहिले. लफंडर नाही तर काय, घरी आला असता ना तो. हा, सारखा सुद्धा पोरगा असता, चांगला माणुसकीचा पोरगा असता, घरपर्यंत आला असता तो.
पैशासाठी केलं हो बाई त्यानं एवढं नाटक, पैशासाठी केलं, या पोरीच्या मनाशी पैशासाठी खेळलं रे बाप्पा ते पोरग.
जातो बाई आम्ही इले घेऊन आता हा, घरी. आमाय अशा कशा जाता व? चाल ना घरी गिरी चाल ना. आ चला ना, चाय घी पे जा, थोडशा बसा, शांत तर व्हा बापा. अशा कशा जातात, आले ना बुरकून. जी अंता बाई, हो टाइम नाही आहे ना, टाइम असता तर आलो असतो बापा. आता टाइम नाही ना, आता लवकरात लवकर घरी. तू माणूस बी नाही का, माणसाची तब्येत नाही जी घरी. हा बरोबर जा लागन, कधी येईन आता, कधी पण येईन.
जाऊ दे अंता त्याले, जाऊ दे, वेळ नाही आहे ना, बरोबर वेळ नाही आहे, जाऊ दे, जा आजीबाई जा. हा बरोबर जा, आणि मारू गिरू नका आता, झाली ती गलती, आता काय करता, होतेच आपल्या लेकराकडून गलती, माफ करा लागते. आ पण लय मोठ्या याच्यातून वाचली ती पोरगी, लय मोठ्या याच्यातून वाचाले. आ जाऊ द्या, तुमचं नशीब चांगलं म्हणून वाचली ती पोरगी चांगल्या याच्यात. हा जाऊ द्या, मारू गिरू नका आता. आता म्हणते न ते तुमच्या मतानं सर्वच करतो म्हणून, आता नाही लागत ते पोरगी. आता एवढं घडल्यावर लागन का? एवढी अद्दल घडली तिले ना, आता काय लेन जा जा, बरोबर जा जा, मारू गिरू नका.
सागर भाऊ, ऑटो तयार आहे ना? ऑटो सांगायला लावला ना तुम्ही, ऑटो तयार आहे ना? चला चला. आला का भाऊ ऑटो? बरं बरं, आणि घरपर्यंत नेऊन देईन ना तो? अरे काही काळजी नका करू, आपल्या गावातलाच ऑटो आहे, घरपर्यंत नेऊन देते तुम्हाला डायरेक्ट. मी सांगितलं ना त्याला, माझा मित्रच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, घरपर्यंत पोहोचून देते तुम्हाला. जा बरोबर जा, हा? बरोबर जा आता. आणि पोरी आता लक्ष ठेवजो हा, असे असे कामं नको करत जाऊ असे. हा, भले बाहेर काम केलं तुम्ही बाई. हा बरं जा आता.
हो भाऊ, गलती झाली माझ्याकडून.